दक्षिण आफ्रिकामध्ये बेबॉन नावाने जो वृक्ष प्रचलित आहे, भारतात देखील याचे अनेक ठिकाणी जे आहे ते वृक्ष आढळून येतात. मात्र जगातील सगळ्यात मोठा जो बेबॉन ट्री आहे म्हणजे वृक्ष आहे तो अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील या ठिकाणी धामोरी असलेलं जे पुरातन असं गाव आहे त्या गावामध्ये हा वृक्ष आहे. याच्याशी संबंधित जे आहे ते नाथपंथीय जी परंपरा आहे त्याची ही जी सांगड आहे ती याशी जुळलेली आहे. या ठिकाणचे जे सगळी देखरेख करणारे जे ग्रामस्थ आहेत, विजय जाधव असं त्यांचं नाव आहे, ते आपल्यासोबत आहेत.
जाधव, नमस्कार.
मला सांगा सर, हे नेमकं कसलं वृक्ष आहे आणि याची काय आख्यायिका आहे?
हे गोरक्ष चिंच म्हणून प्रख्यात आहे. हा गोरक्ष चिंचाचा कल्पवृक्ष आहे.
हं.
याला आयुर्वेदामध्ये शास्त्रीय असं आधार आहे आणि त्यामध्ये याला नऊच फाट्या दिसतील. तुम्ही तुम्ही या नवनाथाचे जे नऊ मंत्र आहेत त्यामध्ये हा नऊ नऊ फाट्याचा विस्तार झालेला आहे. याच्यामध्ये मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, जालिंद्रनाथ, कानिफनाथ, Advang Nath, चौरंगीनाथ, रेवणनाथ असे नऊ नाथांचा तो जो मंत्र आहे त्या मंत्राच्या याच्यावरच त्याचं निर्मिती झालेली असावी.
हं, हं. हां, म्हणजे एकंदरीत याची लांबी रुंदी किती आहे साधारण?
याची आपण जर लांबी घेतली तर ही चोपन्न फूट आहे आणि रुंदी जर घेतली तर सत्तावीस फूट आहे.
हं. अच्छा, ही गुफा कसली इथे काय केलं?
ही जी गुहा आहे याच्या याचा ऑटोमॅटिक ते तयार झालंय.
हं.
झाड जसं जसं विस्तार होत गेला तर मधी पूर्ण आपण जर बघितलं तर आरपार त्याला आहेत.
हं.
तर पलीकडून इकडे येता येतं.
हं.
पूर्वी लहान मुलं पण आतमधून जायचे.
हं.
आता असं याच्याप्रमाणे ही गुहा आहे. इथं मध्ये साधू संत येऊन त्याची तपश्चर्या, कोणाला पारायण करायचं असं काही काही येतात पारायणला सुद्धा बसतात. नऊ नऊ दिवशी संत मंडळी येऊन पारायण करत असतात मध्ये. परंतु पूर्वीचे आखे काय भांडे निघायचे इथं लग्न कार्याला.
अच्छा,
तर अजून बी आपल्याला त्याचा प्रति अजून काही लोक आहेत त्याच्यातले नव्वद पंच्याण्णव ते सांगतात की आमचं देखत हे निघत होते.
नाही, हा जो वृक्ष आहे याशी एक नाथपंथीय काहीतरी परंपरा असल्याचं देखील सांगितलं, नेमकं काय आहे ते?
हो, म्हणजे आता कसं झालं का ज्या ज्या आड आडबंगनाथांची ही जन्मभूमी तो दीक्षाभूमी आहे आणि ज्यावेळेस त्यांनी इथं तपाला त्यांना उपदेश झाल्यानंतर ज्यावेळेस Advang Nath इथं तपाला बसले तर ह्या गोरक्ष चिंचे खाली तपाला बसले, कारण तिथं ती शिळा आहे, ही प्राचीन अशी शिळा आहे.
हं. हं. हं.
या शिळेचं एक आता छोटंसं मंदिर होतं तिथं आणि छोटंसं मंदिर असताना असं वाटायचं की आपल्याला आपण आपलं स्थान उंच आणि नाथांचं फक्त माथा दिसायचं.
हं. हं.
तर आपण एक साधारणतः तीस चाळीस वर्षापूर्वी, तीस पस्तीस वर्ष झाले तर ते हे मंदिर करायचा प्रयत्न केला.
हं. हं.
नऊ फूट याला खाली जाऊ असं माझी धारणा होती का पाया नऊ फूट घेऊ, परंतु तो चार पाच फुटाच्या वर जात नसत, तो बुजून जायचा.
हं, हं. हं. हं.
आणि मग त्याचं एक छोटंसं नऊ बाय नऊचं मंदिर इथं तयार झालं. आणि ही आपण जर समोर गेलो ही आडबंगनाथांची शिळा म्हणायची, परंतु आडबंगनाथांचंच रूप आहे, कारण Advang Nath अजूनही भ्रमण करतात जगामध्ये.
हं. हं.
Advang Nath, चौरंगनाथ, चरपटनाथ हे अजून समाधीस्थ नाहीत, त्यांचं जगामध्ये भ्रमण चालू आहे, त्यापैकी आडबंगनाथांचं आहे.
हं.
हे आडबंगनाथांचा आपण जर चेहरा बघितला तो हुबेहूब कंप्लीट तसं आहे. आणि इतकं आम्ही पाच सात फूट गेलो तरी अखंड ही शिळा आहे. याचा प्रत्यय मी स्वतः घेतलेला आहे.
म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर हे अडबंगनाथांचं तपोभूमी याला म्हटलं.
तपोभूमी, हो, इथं तप, इथं त्यांनी तप केलं.
की किती वर्ष झाले असेल याला तरी? किती किती आता आज आज
आता हा जो काळ आहे हा नाथकालीन काळ आहे, साधारणतः नऊशे ते हजार वर्षाचा हा काळ आहे.
हं.
त्यावेळेस हा वृक्ष होता इथं.
त्याच्या अगोदर असल्याशिवाय ते ते इथं म्हणजे इथं याचा अर्थ हा वृक्ष त्याच्या त्यांच्या अगोदर आहे म्हणून ते इथं बरोबर, आणि त्याला पण ते नाव त्याला जोडून आलं बरोबर.
अच्छा. मग याचा काही समजा आख्यायिका किंवा याचा काही कुठं संदर्भ काय नेमकं याच्याशी निगडीत काय आहे आपलं?
आता आपण अं, भक्तिसार ग्रंथ, नवनाथ भक्तिसार ग्रंथ जे चाळीस अध्याय आहेत त्याच्यामध्ये तेहतीसाव्या आणि चौतीसाव्या अध्यायामध्ये याचं अं, धामानगरीचा उल्लेख झालेला आहे.
नवनाथ भक्तिसार ग्रंथ. हं. हं. हां.
गोदातटी धामनगर, तर त्याचं धामचं पूर्वी धामचं नंतर भाम, भामचं नंतर धामानगर, धामापूर असं आणि धामोरी.
हं. हां.
तर हे याचा याला संदर्भ तेहतीस आणि चौतीसाव्या अध्यायामध्ये आहे.
हं.
चौतीसाव्या अध्यायामध्ये त्रेसष्टाव्या ओळीमध्ये, पासष्ट आणि त्रेसष्ट ओळीमध्ये या स्थानाचं त्यांनी इथं म्हणजे उल्लेख आलेला आहे.
हं.
दोन्ही ग्रंथ दोन्ही अध्यायामध्ये त्याचा उल्लेख आहे, येताना आणि जाताना.
हां, म्हणजे पूर्वी पूर्वी धामापूर होतं, नंतर भामापूर झालं, भामनगर आणि नंतर धामोरी.
हो, भाम, हा भामनगर, हा धामोरी.
हा, म्हणजे अपभ्रंश होतो बरोबर.
हो, आता अजूनही बी आपल्या ज्या सोसायट्या जुन्या आहेत त्यांना तेच नाव आहे, धामापूरच.
हां.
म्हणजे ग्रंथात जे उल्लेख आहे त्या सोसायट्यांना आपल्या आहेत त्यांना ते पूर्वीच्या लोकांनी धामापूरच नाव दिलेलं आहे, जे ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख आहे.
अच्छा, हां. आता मला हे सांगा, हा एवढा प्राचीन जो वृक्ष आहे आपल्याकडे, तुम्ही म्हणतात की जगात हा वृक्ष एवढा मोठा बेबॉन ट्री हा दुसरीकडे कुठे नाही, ज्याला गोरक्ष चिंच आपल्याकडे भारतामध्ये संबोधलं जातं, याच्या संवर्धनासाठी काही प्रयत्न केले जातात का?
हो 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 बरोबर. हो, याच्याच म्हणजे मुळातच ते स्वतःच असल्यामुळं त्यांना कशाची संवर्धनाची गरज नाही, पाणी नाही काही नाही, ते बरोबर त्याच्या याच्यावर त्याचं हे चालू असतं.
हं. म्हणजे कीड लागणे किंवा आपण इतर वृक्षांना.
कीड लागणे नाही काही नाही, फक्त आपण त्याला एक गेरू, आता आयुष्यमानाच्या दृष्टीनं गेरूचं पद्धत बीजेला आम्ही गेरू त्याला लावतो, कुठलाही त्याला कीटकनाशक नाही, कुठं काही नाही, कारण ते स्वतःच इतकं आहे का ते औषधी वनस्पती आहे ती, त्याला कुठलाही याचा बाह्य त्याला दिला जात नाही.
हां. हां. अच्छा. हं, हं. नाही नाही, बाकीच्या ठिकाणी जर बघितलं आपण लिंबाचा वृक्ष असेल, आंब्याचा असेल, त्याला कीड लागणे किंवा त्याच्यामध्ये अशा गोष्टी.
हो, अजिबात नाही, तसं काहीच नाही.
अच्छा. या या संदर्भात समजा आपल्याकडे कृषी विद्यापीठ आहे, यांनी येऊन इथं काही अभ्यास केला आहे का काय?
हा, शास्त्रज्ञ आपले सगळे शास्त्रज्ञ विद्यापीठचे येऊन गेले, त्यांनी भेट दिली आणि त्यावेळेस अति पाऊस चालला होता, तर खूप पावसामुळे आता याची जी स्किन असते ही नरम असते, तर जिथं जर पाणी थांबून राहिलं तर पाणी थांबून राहिलं का त्याला थोडंसं कुजीसारखं वाटायचं.
हं. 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 हं.
मग त्यांनी त्यांना ते निदर्शन आले, मग त्यांनी त्याची त्याला गेरू आणि इतर ट्रीट म्हणजे बावीस बावीस सारखं असं हे करून हे केलं आणि ते कव्हर झालं. कारण ते पाणी थांबून जर असं खड्डं एखादं पडलं, जखम झाली, कोणती जखम झाली त्यात पाणी थांबलं तर ते जे त्याचा जो वरचा वर मधला लेअर असतो तो सॉफ्ट होतो आणि हे सॉफ्ट सॉफ्ट आहे एकदम अतिशय सॉफ्ट असल्यामुळं त्याला त्या थोडासा पावसाचा त्रास झाला.
हं. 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 बरोबर. नाही, दक्षिण आफ्रिकेमध्ये खास करून हे आढळून येतं.
हो,
एवढा मोठा बाहेर कुठं आहे का असा एवढा मोठा वृक्ष?
जगामध्ये हा एवढा एकच आहे. म्हणजे आपल्या डोंगर दऱ्या फार तुमचा जिथं जिथं वणी गडावर जरी आपण गेलो तरी तिथं ते आपल्याला वृक्ष थोडेफार आढळतील, कारण ते लोक औषधी वनस्पतीला घेऊन येतात, तिथं मांडून बसतात गडावर.
हं, हं, हं. हं. हं.
असं प्रत्येक ठिकाणी आपण गेलो, गुजरातमध्ये गेलो तरी आपल्याला ते आढळतील. परंतु असा विस्ताराचा आणि नऊ पांढऱ्याचा हा जगामध्ये एकमेव वृक्ष आहे आणि त्याला अध्यात्माचा जोड आहे, कारण त्याची प्रचिती लोकांना आलेली आहे.
हा म्हणजे हा म्हणजे दक्षिण आफ्रिकेमध्ये असलेला हा जो बेबॉन वृक्ष आहे, ट्री आहे, आणि एवढ्या मोठ्या स्वरूपात तो आपल्याकडे या ठिकाणी आढळून येतो, जो त्याला आता साधारण हजार वर्षापूर्वीचा कालखंड त्याला गेलेला आहे या ठिकाणी.
हो. हो, बरोबर. हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाथपंथीय परंपरा याच्याशी जोडली असल्यामुळे आध्यात्मिक स्वरूप देखील आहे.
नाथ पण हा हो, स्वतः नाथ इथं आले, नाथ तीन नाथ इथं आले, त्यांच्या पावन स्पर्शाने त्याला एक अजून एक अध्यात्माची ऊर्जा आपल्याला इथं मिळते.
हम्म. आध्यात्मिक जोड. याला याला फळ येतं, काय फळ येतं?
गोरक्ष चिंच म्हणून फळ येतं.
हां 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 हां.
आपण जर वरती बघण्यासाठी ठेवलेलं आहे तर असे हे गोरक्ष चिंचेचं ते फळ इथं आहे.
हं.
काही प्रत्येक याच्यावर एक एक दोन दोन ठेवलेले बघण्यासाठी.
हं, हं.
परंतु ह्या वर्षी जवळजवळ नऊशेच्या आसपास फळ आलं होतं.
हं.
आपल्याला पारायणला पाचशे चाळीस लोक बसले होते.
हं.
प्रत्येकाच्या ग्रंथावर देऊन बी दोन तीनशे उरले, ते आपण वर्षभर मग जे साधू संत भक्त मंडळी येतात त्यांना आपण देत असतो.
हं. हं.
आणि याचा विशेष म्हणजे ही गोरक्ष चिंच आदानकालीन आहे, याला कुठलाही याची किंमत म्हणजे याची रक्कम काही कोणी घेत नाही, हे विनामूल्य आहे.
किती येत असतील संत? नाही नाही, किती येतात, किती फळं येत असतील ते?
हे फळ नऊशेच्या आसपास फळं असतात, नऊशे हजार.
म्हणजे हा म्हणजे नऊ फांद्या सगळ्याचं जर परीघ बघितला तर हा नऊशेच्या समप्रमाणात आहे आणि फळं देखील नऊशे आणि नाथपंथीय परंपरा असा सगळा नऊचा जो आकडा आहे हा तो याच्याशी एकंदरीत निगडीत आहे.
हो हो, आणि फळ पण नऊशेच्या दरम्यान असतं, नऊशेच्या फळाच्या दरम्यान येतं जास्तीत जास्त. हो हो, नऊचा नऊचा जो येतो आहे.
बरोबर. याची जत्रा यात्रा वगैरे इथं कधी भरते?
येतं. आता गोरक्षनाथांनी त्यावेळेस सांगितलं की ज्यावेळेस धर्मनाथांना त्यांनी तिथं दीक्षा दिली, गोरक्षनाथांनी जसं आडबंगनाथांना दीक्षा दिली तशी मग आपलं धर्मनाथांना पण त्यांनी दीक्षा दिली.
हं. हं. हं.
म्हणजे हे जे गुरुबंधू झाले. मग त्यांनी सांगितलं की जो इथं मच्छनाथांनी सांगितलं का बुवा गोरक्षनाथांनी आता दीक्षा दिली, परंतु जरी मी इथं नसलो किंवा आम्ही गोरक्षनाथ नसले तरी ही जो कोणी आता आज मोठा सोहळा केला याचा आपण जे दीक्षा देताना, तर असा सोहळा जो कोणी गावात ज्याच्या ज्याच्या कुवतीप्रमाणे करील तर त्याला कधीही कसली कमतरता पडणार नाही.
हं.
धन धान्य.
मला एक प्रश्न पडला आहे की नाथपंथीय परंपरेमध्ये अनेक वेळा दावे प्रतिदावे केले जातात की अमुक एखाद्या नाथांची समाधी इकडे आहे, अमुक एका नाथांच्या तपोभूमी तिकडे आहे.
हो हो,
अडबंगनाथांच्या बाबतीत देखील असं काही बोललं जात आहे.
अगदी खरंय.
तर काय नेमकं हे खरं काय समजायचं भक्तांनी?
आता आता याला असं आहे, जिथं जिथं आता एक आपल्याकडे जर आपण पुऱ्या देशामध्ये जर बघितलं तर एक आडबंगनाथांचे तीन ते चार स्थान स्थानाची मला माहिती मिळाली.
हं.
एक आपलं आडूळ गाव इथं पुण्यामध्ये आहे, एक आपलं Dhamori, एक आता एक पंधरा वीस वर्षापूर्वी जमिनी खरेदी खरेदी करून भामाठाणला एक स्थान निर्माण केलं गेलं, तर त्याबद्दल आपली चर्चा झाली.
हं.
कारण ते वीस ते बावीस वर्षात जमीन खरेदी करून शिळा बसून हे स्थान निर्माण होत नसतं. याला असं एक हजार अकराशे वर्षाचा हा प्रत्यय इथं येईल. आणि ते तिथले महाराज पण इथे येऊन गेले, त्यांनी स्वतः कबुली दिली की बरोबर आहे साहेब, तुमचं जा जाधव भाऊ तुमचं बरोबर आहे, तुमची शंभर टक्के तपोविधी दीक्षाभूमी आहे, परंतु भ्रमण करीत ते आमच्याकडे आले असतील असं त्यांचं वाक्य. मग बरोबर आहे त्यांचं बी. जगामध्ये नाथांनी सर्व नाथांनी लोकांच्या लोककल्याणासाठी भ्रमण केलेलं आहे. म्हणजे देवांनी त्यांना ना नारायण नवनारायणाच्या रूपामध्ये त्यांना जग कल्याणासाठी पाठवलं होतं आणि त्यामुळे त्यांनी जगात काय सगळीच भ्रमण केलं, प्रत्येकाने ते गेलेले असतील, परंतु जनहित दीक्षाभूमी ही Dhamori आहे.
नक्कीच. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर हा जो वृक्ष आहे, हा महाकाय वृक्ष जो आहे तो दक्षिण आफ्रिकेमध्ये मिळून येतो. मात्र जगामध्ये सर्वात मोठा वृक्ष म्हणून या बेबॉन ट्रीकडे इथे बघितलं जातं. अहिल्यानगर जिल्ह्यातली जे धामोरी गाव आहे कोपरगाव तालुक्यात त्या ठिकाणी आहे. अ, एकंदरीत जर म्हटलं तर ऐसे हे नाथ प्रगट झाले, शाबरी विद्येने जग उद्धरिले, हे जे म्हटलं जातं त्याचा प्रत्यय जो आहे तो इथं आल्यानंतर येतो. अ, नाथपंथीय परंपरा आहे. जगातील सर्वात मोठा बेबॉन ट्री या ठिकाणी आहे. आपल्याला जर या ठिकाणी यायचं असेल तर आपण शिर्डीवरून या ठिकाणी येऊ शकतात. नाशिक असेल, सिन्नर असेल, या भागातून इथे येऊन आपण भेट देऊ शकतात. सुंदर वातावरण आहे, शांतता आहे आणि एक आध्यात्मिक ज्ञान, आध्यात्मिक ऊर्जा देखील या ठिकाणी मिळून येते. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण नक्की आपल्या पुढील अ, लोकांना शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नाथपंथीय परंपरा असल्यामुळं नाथ भक्तांनी देखील हा जास्तीत जास्त नाथ भक्तांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.